नमस्कार. विटामिन B12 ची डेफिशियन्सी सध्या खूपच मोठ्या प्रमाणात आढळते. घरोघरी तुम्हाला असे पेशंट्स दिसतील, पण शरीरासाठी मात्र हे विटामिन खूप महत्वाचं आहे. याची महत्वाची तीन कामं आहेत. पहिलं म्हणजे एनर्जी, उत्साह देणं. दुसरं म्हणजे सेंट्रल नर्वस सिस्टीम किंवा चेतासंस्थेच्या कामासाठी हे आवश्यक आहे. आणि तिसरं म्हणजे DNA सिंथेसिसमध्ये या विटामिनचा खूप महत्वाचा रोल असतो. जेव्हा विटामिन B12च्या लेवल्स कमी होतात तेव्हा अनेक समस्या निर्माण होतात. आता तीन कारणांनी हे विटामिन शरीरात कमी होतं. पहिलं म्हणजे तुमच्या आहारात काही कमतरता असतील तर, ज्याला म्हणतात डायटरी इनसफिशियन्सी. दुसरं म्हणजे शरीरात त्याचं शोषणच व्यवस्थित न होणं, माल ॲब्सॉर्प्शन. आणि तिसरं कारण म्हणजे वेगवेगळे आजार किंवा त्यासाठी तुम्ही घेत असलेली औषधं. आता या सगळ्याच मुद्द्यांची सविस्तर माहिती आपण B12 या व्हिडिओत आधीच पाहिलेली आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ खूपच लोकप्रिय झाला. जर या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही आहारात, तुमच्या जीवनशैलीत योग्य बदल केला तर तुम्हाला कधीही विटामिन B12 ची कमतरता जाणवणार नाही, होणार नाही. जर तुम्ही पाहिला नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये असंख्य प्रेक्षकांनी मला आग्रह केला की आम्हाला पालक पुदिना ज्यूस जो मी या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे तो कसा बनवायचा ते पाहायला आवडेल. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत असा ज्यूस ज्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात विटामिन B12 मिळेल. विशेषतः शाकाहारी लोकांसाठी हा विटामिन B12 चा उत्तम स्रोत आहे. बनवायला एकदम सोपा, तितकाच टेस्टी आणि आरोग्यासाठी उत्तम असलेला हा ज्यूस तुम्हाला नक्कीच आवडेल. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आयुर्वेदाचे प्राचीन सिद्धांत, आधुनिक संशोधन आणि प्रॅक्टिसमधला माझा गेल्या अनेक वर्षांचा अनुभव यांची सांगड घालून खराखुरा प्रामाणिक आयुर्वेद सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक ध्यास मी आणि माझ्या टीमनं घेतलेला आहे. चला वळूया आपल्या ज्यूसकडे. शरीराला लगेच एनर्जी आणि थंडावा देणारा हा ज्यूस उन्हाळ्यात आणि विशेषतः पित्त प्रकृतीच्या व्यक्तींसाठी फार उपयोगी आहे. पालक गुणानं थंड आहे, त्याचे इतर अनेक औषधी उपयोग पण आपण पाहणार आहोतच. विशेषतः या कॉम्बिनेशनचा म्हणजे पालक पुदिनाचा शरीराला काय फायदा होतो हेही आपण पाहणार आहोत. त्यामुळेच आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महत्वाचा प्रश्न म्हणजे हा ज्यूस रोज घ्यायचा का, दिवसातला कुठल्या वेळी घ्यायचा, कोणी टाळायचा, याही गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत आणि त्याही आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. म्हणूनच व्हिडिओ छोटाच आहे, तो पूर्ण पहा तर तुम्हाला या ज्यूसचा पूर्ण फायदा मिळेल.
या Juice ऐवजी तुम्ही पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात पालकचं सूप घेऊ शकता, ते देखील फार टेस्टी असतं आणि आरोग्यासाठी उपयोगी देखील. तेही आपण एखाद्या व्हिडिओत पुन्हा कधीतरी सविस्तर पाहू. आता आयुर्वेदानुसार Juice म्हणजे स्वरस कल्पना म्हणजे काय, तर एखाद्या भाजीचा किंवा फळाचा किंवा औषधाचा रस. असा कुठलाही ताजा रस तर्पण करणारा असतो, म्हणजे काय तर लगेच तृप्ती देणारा असतो, लगेच एनर्जी देणारा असतो. विशेषतः रस, रक्त असे जे शरीरातले द्रव घटक आहेत त्यांचं पोषण करणारा हा स्वरस असतो. आधी आपण हा पालक पुदिना Juice कसा करायचा ते पाहू आणि नंतर त्याचे उपयोग पाहू. यासाठी अगदी थोडेच घटक लागतात. सर्वात महत्त्वाचा आहे अर्थातच पालक, थोडी पुदिन्याची पानं, थोडी तुळशीची पानं, एका लिंबूचा रस किंवा सीझन असेल तुम्हाला आवळा मिळाला तर ताजा आवळ्याचा रस. यासाठी आधी पालकची पानं निवडून घ्यावी आणि नंतर स्वच्छ धुवून घ्यावी. कोणतीही भाजी कापण्यापूर्वी धुवायला हवी. जर तुम्ही आधी भाजी कट करून नंतर धुवत असाल तर अनेक व्हिटॅमिन्स, मिनरल्स या प्रक्रियेत नष्ट होतात. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. बरेचदा अनेक गृहिणी काय करतात, भाजी उकडून घेतात आणि नंतर ज्या पाण्यात तुम्ही भाजी उकळली आहे ते पाणी टाकून दिलं जातं. हेही अतिशय चुकीचं आहे, कारण पाण्यात विरघळणारे काही पोषक घटक असतात जे या प्रक्रियेमध्ये तुम्ही फेकून देत असता. आणि तिसरी आणखी एक चूक म्हणजे बरेचदा भाज्या झाकण न ठेवता शिजवल्या जातात. याही प्रोसेसमध्ये वाफेबरोबर water सोल्युबल न्यूट्रिएंट्स असतात ते निघून जातात, म्हणून भाजीवर नेहमी झाकण ठेवूनच शिजवायला हवी. असो, तर पालकची साधारण 12-15 पानं घ्यावी, पुदिना 8 ते 10 पानं, तुळशीची पानं साधारण 4 ते 5, एका लिंबूचा रस किंवा एका आवळ्याचा रस. ही सगळी पानं धुवून मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून याचा Juice करायचा. नंतर यामध्ये थोडा लिंबूचा किंवा आवळ्याचा रस तुम्ही ऍड करू शकता आणि चिमूटभर काळं मीठ किंवा सैंधव. हा रस अर्थात तयार झाला की लगेच प्यावा, फार वेळ ठेवून नंतर घेऊ नये, कारण आयुर्वेदानुसार स्वरस नेहमी ताजाच घ्यायला हवा. आता पाहू हे जे कॉम्बिनेशन आहे किंवा हा जो Juice आहे त्याचे आपल्याला काय काय फायदे मिळतात. पहिल्यांदा पालकचे आयुर्वेदानुसार काय गुण आहेत किंवा काय फायदे आहेत ते पाहूया. आयुर्वेदात भावप्रकाश या ग्रंथात म्हटलं आहे, पालक्या वातला शीता श्लेष्मला भेदिनी गुरु विष्टंभिनी मद श्वास पित्त रक्त कफापहा. याचाच अर्थ ही पालेभाजी आहे ती गुणानं थंड आहे, त्यामुळे थोड्या प्रमाणात वातदोष वाढवणारी आहे. त्याचबरोबर कफ सुद्धा या पालेभाजीमुळे वाढू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे ही पचायला थोडी जड पालेभाजी आहे.
आणि याबरोबर दमा, पित्तदोष, रक्तदोष दूर करणारी आहे. याचा आणखी एक गुण सांगितलाय, मलभेदन करणारी, म्हणजे पोट साफ होत नसेल तर त्यासाठी उपयोगी. आणि मद म्हणजे कुठल्याही प्रकारचं ॲडिक्शन असेल तर ते दूर करण्यासाठी या पालकचा उपयोग होतो. विशेषतः आपण जो ज्यूस पाहिला पालक पुदिना, त्या ज्यूसचा डी ॲडिक्शनसाठी खूप उपयोग होतो. रिसर्चनुसार या पालकमध्ये आयोडीन, लेसिथिन, कॅरोटीन आणि ऑक्सेलिक ॲसिड अशी कार्यकारी तत्व आहेत. त्याचबरोबर यामध्ये आहे vitamin A, vitamin B6, vitamin E, vitamin C आणि व्हिटॅमिन के. इतक्या मोठ्या प्रमाणात यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत. तसंच मॅग्नेशियम, आयर्न, कॅल्शियम, पोटॅशियम अशी खनिज किंवा मिनरल्स या भाजीमध्ये असतात. याचबरोबर सगळ्या पालेभाज्यांमध्ये असतं त्यासारखंच यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स किंवा चोथा हा घटक असतो, जो पचनासाठी खूप खूप आवश्यक आहे. हा चोथा किंवा फायबर निघून जाऊ नये म्हणूनच हा ज्यूस आपण मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घ्यायचा, गाळून घ्यायचा नाही. आता पालक हा गुणानं थंड आहे आणि पचायला जड आहे, म्हणून या ज्यूसमधले पालकचे हे दोन गुण बॅलन्स करण्यासाठी किंवा संतुलित ठेवण्यासाठी आपण पुदिना आणि तुळस या दोन पानांचा यामध्ये वापर केलेला आहे. पुदिना गुणानं थंड आहे पण पाचन आणि वाताचं अनुलोमन करणार आहे. पोटात होणारा गॅस, अपचन, पोटदुखी अशा तक्रारींमध्ये पुदिन्याचा खूप छान उपयोग होतो. त्याचप्रमाणे कफ आणि वात कमी करण्यासाठी हा खूप उपयोगी आहे. पुदिन्याच्या पानांमध्ये सुद्धा व्हिटॅमिन ए आहे, ज्यामुळे डोळ्यांना खूप फायदा होतो. व्हिटॅमिन सी आहे, अनेक अँटीऑक्सिडंट प्रिन्सिपल्स आहेत ज्यामुळे तुमची इम्युनिटी, प्रतिकारशक्ती वाढायला खूप मदत होते. आणि तुळशीच्या पानांचे उपयोग सगळ्या भारतीयांना माहीत असतातच, अगदी लहान मुलांना सुद्धा. कफ कमी करण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ही सुगंधी वनस्पती इतकी उपयोगी आहे की प्रत्येक भारतीय घरात इतर कुठलंही झाड असो किंवा नसो, एक तरी तुळशीची कुंडी मात्र अवश्य असतेच. तर पुदिना आणि तुळस या सुगंधी वनस्पतींमध्ये असे उडनशील कार्यकारी घटकही असतात ज्यामुळे आपल्याला लगेच फ्रेश वाटतं आणि त्याचा जो तर्पण किंवा तृप्तीदायक हा गुण आहे तो फक्त शरीरातच जाणवत नाही तर मनाला सुद्धा एक प्रकारचा शांतपणा जाणवतो. या वनस्पतींमुळे अँझायटी किंवा स्ट्रेस कमी व्हायला मदत होते हे पण सिद्ध झालेलं आहे. तुमचं घर कितीही लहान किंवा मोठं असो, काही औषधी वनस्पती आपल्या बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये अवश्य असायलाच हव्यात. त्यापैकीच अशा या काही वनस्पती आहेत, तुळस, पुदिना. अशाच औषधी वनस्पतींची माहिती आपण यापूर्वी बाल्कनी गार्डन या व्हिडिओतून पाहिली आहे. ज्यांना ज्यांना बागकामाची आवड आहे किंवा औषधांची माहिती घ्यायला आवडतं त्यांनी त्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहायला हवा.
आता या ज्यूसमध्ये या पानांबरोबर आपण लिंबूचा किंवा आवळ्याचा रस ऍड केलाय, तो कशासाठी बरं? तर या पानांमध्ये असलेले जे सगळे घटक आहेत, महत्वाचं म्हणजे व्हिटॅमिन बी आहे, त्याचं योग्य शोषण शरीरात होण्यासाठी हवं व्हिटॅमिन सी, आणि आवळा तर व्हिटॅमिन सीचं Power House आहे. कुठल्याही फळापेक्षा सर्वाधिक व्हिटॅमिन सी आवळ्यामध्ये असतं आणि आयुर्वेदानुसार तर हा सर्वोत्तम रसायन आहे, म्हणजे वार्धक्य दूर ठेवणार आहे, प्रतिकारशक्ती वाढवणार आहे, तुमची त्वचा, डोळे, केस या सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. पण आवळा सीझनल आहे, काही विशिष्ट ऋतूतच मिळतो. म्हणून जर तुम्हाला आवळा उपलब्ध झाला नाही, जसं आज मला नाही मिळाला, तर त्या माझ्याप्रमाणे तुम्ही त्याऐवजी लिंबूचा रसही वापरू शकता. आता कधी घ्यायचा हा ज्यूस? तर आठवड्यातून एकदा सकाळी उपाशी पोटी हा ज्यूस तुम्ही घेऊ शकता किंवा उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळी सुद्धा हा ज्यूस तुम्ही अधूनमधून घ्यायला हरकत नाही. हा खूपच उपयोगी आहे, खूप टेस्टी आहे, म्हणून रोज घेतला तर चालेल का असा प्रश्न तुमच्या मनात नक्की येईल, त्याचंही उत्तर देते. सध्या काय आहे की सोशल मीडियावर माहितीचा महापूर असतो. अगदी लोकप्रिय होण्यासाठी अनेक जण कुठलंही मेडिकल बॅकग्राऊंड नसताना अगदी उलट सुलट चमत्कारिक दावे करत असतात. त्यामुळे काय होतं तर सामान्यांचं कन्फ्युजन वाढत असतं. असंच बरेच जण तुम्हाला सांगणारे भेटतील की हा पालकचा ज्यूस किती गुणकारी आहे किंवा तुम्ही रोज घ्यायला हवा इत्यादी इत्यादी. पण त्यामागचं जे सायन्स आहे, रिसर्च आहे किंवा आरोग्यशास्त्र आहे याकडे असे लोक फारसं लक्षच देत नाहीत. म्हणूनच खरीखुरी शास्त्रीय माहिती जर तुम्हाला हवी असेल तर काय करायचं? सोपं आहे की आपलं Arham Ayurved चॅनल सबस्क्राईब करायचं. लवकरच आपल्या चॅनलचे 2 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण होतील, त्यात तुमचीही साथ हवीच ना. म्हणूनच अजूनही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की नक्की करा. तर आपला हा पालक पुदिना ज्यूस रोज घेण्याची गरज नाही. कुठलीही गोष्ट खूप चांगली असली तरी त्याचा अतिरेक करू नये. शिवाय पालकमध्ये मोठ्या प्रमाणात ऑक्सॅलेट नावाचा घटक असतो, ज्यामुळे ज्यांना किडनी स्टोन किंवा मुतखडा आहे त्यांना जर रोज घेतला, अतिरिक्त सेवन केलं पालक तर त्याचा त्रास होऊ शकतो. आणि दुसरं त्यामध्ये आहे प्युरिन, ज्याचा अतिरेक झाला तर शरीरातलं युरिक ऍसिड वाढू शकतं. पण तुम्हाला मुतखडा किंवा युरिक ऍसिड असतानाही तुम्ही आठवड्यातून एकदा हा ज्यूस घ्यायला काहीच हरकत नाही. स्वस्थ व्यक्तींनी सुद्धा आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच हा ज्यूस घ्यायचा आहे हे लक्षात ठेवा.
यामधली जी सगळी पोषक तत्व आहेत ती शरीरासाठी खूप आवश्यक आहेत. त्यामुळे आरोग्यासाठी खूप सारे फायदे होतात. मुख्य म्हणजे त्वचा उजळते, पाचन सुधारते, वजन कमी व्हायला मदत होते, खूप एनर्जी मिळते, शुगर, कोलेस्ट्रॉल कमी होतं. अगदी एखाद्या मल्टीव्हिटॅमिन कॅप्सूल सारखं अनेक विटॅमिन्स, अनेक मिनरल्स या ज्यूसमधून आपल्याला अगदी सहजपणे मिळतात, अगदी इन्स्टंट मिळतात. पण अर्थात एक अट आहे त्यासाठी की तुमची पचनशक्ती उत्तम हवी. हा ॲब्सॉर्प्शनचा मूलमंत्र आहे. कुठलीही गोष्ट खाल्ली तरी ती पचवणं महत्वाचं आहे. शक्यतो सुट्टीच्या दिवशी सकाळी उपाशीपोटी तुम्ही हा ज्यूस घ्या आणि नंतर दिवसभर अगदी हलका आहार म्हणजे मुगाच्या डाळीची खिचडी किंवा पातळ पेज किंवा फळभाज्यांचं सूप असा आहार घ्यावा. मध्ये भूक लागलीच तर भाजलेल्या ज्वारीच्या, साळीच्या लाह्या खाव्या. आता सुट्टीच्या दिवशी घ्या असं मी का म्हणते, कारण बहुतांश जणांना यामुळे 1 किंवा 2 वेळा मलप्रवृत्ती होते, पोट व्यवस्थित साफ होतं. पित्त प्रकृती असेल तर 2-3 जुलाब होऊ शकतात. म्हणून त्या दिवशी जड आहार नको किंवा बाहेरचं खाणं नको. आठवड्यातून एक दिवस हा ज्यूस तुम्ही घेऊन पहा, तुम्हाला आवडेल तर नक्कीच, आणि थोड्याच दिवसात त्याचे फायदे तुम्हाला तुमच्या त्वचेवर, डोळ्यांवर, केसांमध्ये त्याचा इम्प्रूव्हमेंट दिसायला लागेल. तुम्हाला असे काय काय फायदे झाले ते नक्की कळवा, कारण तुमचा पॉझिटिव्ह फीडबॅक इतर प्रेक्षकांना तर प्रोत्साहन देतो आणि महत्वाचं म्हणजे मला, माझ्या टीमलाही देतो. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुमच्या नावासहित कमेंट्समध्ये विचारा, कारण या पुढच्या व्हिडिओमधून आपण दर व्हिडिओमध्ये असे काही सिलेक्टेड निवडक प्रश्न आहेत ते घेऊन त्यांची उत्तरं देणार आहोत, ज्यामुळे सगळ्यांना त्याचा अधिकाधिक फायदा मिळावा. तर कमेंट्समध्ये तुमचे प्रश्न, प्रतिक्रिया नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.